देगलूरची पोटनिवडणूक जिंकण्यासाठी काँग्रेस आणि भाजपनं चांगलाच जोर लावलाय आणि त्यातच आता चंद्रकांत पाटलांच्या ऑफरची सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. भाजपला मतदान करा आणि पोटभर जेवा अशी घोषणा चंद्रकांत पाटलांनी केली. चंद्रकांत पाटलांच्या अटी आणि शर्ती यासाठी काय आहेत ते आपण पाहूया.
70% जास्त मतदान होईल, म्हणजे झालेल्या मतदानाच्या 70% जास्त बीजेपीला होईल, त्या गावाला गावजेवण दिलं जाईल.
ऐकलं का देगलूर आणि बिलोली मतदारसंघातल्या मतदारांनो, चंद्रकांत पाटलांनी तुम्हाला थेट ऑफर दिली. आपल्या गावातून 70% अधिक मतदान भाजपला करा आणि पोटभर जेवा. होय, जी गावं 70% अधिक मतदान भाजपला करतील त्या गावांना गावजेवण देण्याची ऑफरच चंद्रकांत पाटलांनी दिली.
की ज्या गावामध्ये 70% जास्त मतदान होईल, म्हणजे झालेल्या मतदानाच्या 70% जास्त बीजेपीला होईल, त्या गावाला गावजेवण दिलं जाईल आणि ते माझ्या खर्चाने दिलं जाईल आणि मी त्या गावजेवणाला उपस्थित राहणार. व्यंकटराव म्हणजे म्हणाले 170 गावं 100 गावं क्रॉस केली 70% तर 100 गावं जेवायला येणार. म्हणून कसं शक्य आहे? 6 महिन्यात करू म्हटलं. एका दिवशी 6 वेळा जेवणार त्या गावात. 10 वाजता एका गावात जेवणार, 12 वाजता एका गावात जेवणार, 3 वाजता एका गावात जेवणार, 5 वाजता एका गावात जेवणार.
चंद्रकांत पाटलांनी ऑफर तर दिली, पण गाव जेवण किती दिवस देणार असा चिमटा अशोक चव्हाणांनी काढलाय.
एक दिवसाचं देणार आहेत का 3 वर्षाचं देणार आहेत, त्यांच्या हातात काहीच नाहीये. लोकांना फक्त प्रलोभन दाखवायचं स्वप्न, खोटी स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यातून ह्यातून काही साध्य होणार नाही. लोक त्यांना दिसतंय आता की आज काँग्रेस पुढे आहे आणि म्हणून अशी.
अशोक चव्हाण यांनी प्रचंड मेहनतीने हा गड परत काबीज करण्यासाठी कंबर कसली आहे. काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षात गेलेल्या सर्व नेत्यांना त्यांनी परत बोलवलेले आहे. विशेष म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा हे कबूल केलं की आता ही पोटनिवडणूक आमच्यासाठी पाहिजे तेवढी सोपी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपमध्ये ज्या अंतर्गत कुरघोड्या सुरू आहेत, प्रताप पाटील चिखलीकर बाहेरून आलेले उमेदवार आहेत, त्यामुळे जो विसंवाद भारतीय जनता पक्षामध्ये आहे त्याचाही फायदा उचलण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्ष करत आहे. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची जरी झाली तरी सध्या तरी काँग्रेसचं पारडं थोडंसं जड वाटतंय असं चित्र आहे.
पंढरपूरच्या पोटनिवडणुकीत फडणवीसांनी जोरदार प्रचार केला होता आणि आता देगलूर बिलोलीमध्ये 25 तारखेला फडणवीसांच्या प्रचार सभांचा सपाटा असेल. पंढरपूरची पोटनिवडणूक फडणवीसांनी त्यावेळी थेट सत्तांतराशीच जोडली होती.
अरे सरकार कधी बदलायचं माझ्यावर सोडा, ते बदलू आपण.
सरकारचे 100 अपराध भरले आहेत आणि 100 अपराध शिशुपालाचे भरल्यानंतर काय करावं लागतं हे श्रीकृष्णाने आपल्याला सांगून ठेवलेलं आहे.
समाधान दादाला तिकडे पाठवलं की उर्वरित करेक्ट कार्यक्रम मी करतो, त्याची चिंता तुम्ही करू नका.
देगलूरच्या पोटनिवडणुकीच्या निमित्तानं मोठ्या घडामोडीही घडल्यात. काही दिवसांआधीच भाजपवासी झालेले माजी खासदार आणि अशोक चव्हाणांचे भाऊजी भास्करराव पाटील खतगावकर तसंच माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा काँग्रेसमध्ये परतले. त्यामुळे आपलाच विजय होईल असा विश्वास काँग्रेसला आहे. मात्र लढत अटीतटीचीच आहे. राजू गिरी, TV9 Marathi, Deglur.